सोशल मीडिया कमी वेळात लाखो नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं वेगवान माध्यम आहे. सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी सध्याची तरुणाई काय करेल हे आपल्याला काही सांगता येणार नाही. सध्या अनेक जण धोकादायक स्टंट करून त्याचे व्हिडिओ बनवतात. सोशल मीडियावर याआधीही अनेक धक्कादायक स्टंटचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असणार. अशातच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात स्टंट करण्याच्या नादात तरुणाची मान तुटली असते. सध्या या व्हिडिओची जोरदार चर्चा होतीये. व्हायरल होत असलेला व्हिडिओ एका नदीच्या परिसरातील दिसत आहे. या नदीकाठी दोन तरुण आहेत. व्हिडिओच्या सुरुवातीस एक तरुण पळत येतो आणि उलटी उडी मारण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र योग्य वेळ आणि योग्य गतीचा अंदाज चुकल्याने स्टंट करणारा तरुण थेट मानेवर जमिनीवर आपटतो. जसा स्टंट करणारा तरुण जमिनीवर पडतो तसा दुसरा तरुण त्याला उचलतो. सध्या स्टंट व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सोशल मीडियावर अनेक स्टंट व्हिडिओ व्हायरल झाले. त्यात पुणे शहरातील उंच इमारतीवरून लटकून तरुणीचा स्टंट व्हिडिओ होता, तर कधी धावत्या बाईकवर उभे राहून केलेला स्टंट असेल. अनेकदा स्टंट करण्याच्या नादात काही व्यक्तींना जीवही गमवावा लागलाय. मात्र सध्या व्हायरल होत असलेल्या स्टंट व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिली. तुमची या व्हायरल व्हिडिओवर काय प्रतिक्रिया आहे आम्हाला comment करून नक्की कळवा.